राज्यामध्ये hindi सक्तीच्या मुद्द्यावरून मनसे आक्रमक झाली असतानाच sandeep deshpande यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे राजकारण तापलंय. maharashtra विधानभवनामध्ये बसलेले 'शंढ' आहेत अशी टीका देशपांडे यांनी केली आहे. विधिमंडळामध्ये आयोजित कार्यक्रमाचा फलक मराठी भाषेत नसल्याचा मुद्दा अधोरेखित करत संदीप देशपांडेंनी संताप व्यक्त केला. यावेळी सरकारविरोधात बोलताना त्यांनी हे वादग्रस्त वक्तव्य केलंय. दरम्यान वक्तव्यावर आपण ठाम आहोत आणि हक्कभंग आणला तरी चालेल, तसंच मराठीसाठी तुरुंगात जाण्याची देखील तयारी आहे अशी भूमिका sandeep deshpande यांनी मांडली आहे.
आज विधानभवनात एक कार्यक्रम पार पडलाय, राष्ट्रीय स्तरावरचा कार्यक्रम महाराष्ट्रात मुंबईत पार पडतोय, सगळे नेते मंत्री महोदय त्या ठिकाणी, पण त्याच्यावर असलेला जो बॅकड्रॉप आहे त्याच्यावर फक्त इंग्रजी आणि hindi या भाषेतच आशय आहे, मराठी भाषेतला आशय पाहायला मिळाला.
मला तर वाटतं हेच तर दुर्दैव आहे. आणि सगळे जर शंड लोक तिथे बसले असतील तर मराठी माणसांनी करायचं काय? माझा शब्द झोंबला असेल पण त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे. बाकी राहिला हक्काभंगाचा विषय, त्या कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे.
गुलाबराव पाटील.
उद्या मला जर jail मध्ये जायची वेळ आली तर मराठी भाषेसाठी मी jail मध्ये जायला तयार आहे.
गुलाबराव पाटीलांनी.